चला तर बटाट्याची भाजी बनवूया माझ्या पद्धतीने. तर मी येथे एक लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले. तेल गरम झालं की थोडी मोहरी, जिरे आणि सगळ्यात महत्त्वाचं उडदाची थोडी डाळ टाकायची. ती गोल्डन होईपर्यंत त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर कांदे टाकायचे, कांदे चांगले फ्राय करून घ्यायचे. कांदे लवकर गोल्डन कलरचे व्हावे त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकले. आता गोल्डन कलरचे कांदे झालेत, कलर आलाय गोल्डन कलर. मग थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं आणि ऑलरेडी मी जे बटाटे आहेत ते चांगले उकडून घेतलेले होते, ते बटाटे स्मॅश केलेत आणि आता त्या कढईमध्ये टाकत आहे. आणि हे सगळं एकजीव करून घेऊया, प्रॉपर मिक्स करूया. आणि त्यामध्ये आता कोथिंबीर टाकली आहे. चला तर तयार झाली आहे आपली मस्तपैकी भाजी. छानपैकी भाजी अशी बनवून बघा, कॉमेंट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बाय. आता आज बनवूया मुगाचा हेल्दी dosa, ते पण माझ्या पद्धतीने आणि माझ्या टिप्स अँड ट्रिक्स सहित, की तुमचासुद्धा dosa खूप चांगला बनेल. तर मी येथे घेतलेले अख्खे मूग घेतलेले आहेत आणि तांदूळ जे मी रात्रभर भिजू घातले होते आणि सकाळी मी आता हे बारीक करून घेत आहे. त्याच्यामध्ये आलं टाकलं, कोथिंबीर टाकली, मिरची टाकायची. हे आहेत आपले खास इन्ग्रेडियंट्स. आणि बारीक करून घेतल्यानंतर छान वाटून घ्यायचं आधी ते. त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची जेणेकरून त्याला कलर चांगला येतो डोसाला. मीठ टाकलं. इकडे मी तवा गरम करायला ठेवलाय. तवा थोडा गरम झाला की त्याला तेल लावलं, थोडंसं अजून गरम होऊ दिला तवा. पाण्याचे शिंतोडे टाकले त्याच्यावर. त्याच्यानंतर टिश्यू पेपरनी व्यवस्थित पाणी पुसून घेतलं आणि आता हा डोशाचं बॅटर टाकलंय मी. dosa आता ऑलमोस्ट व्हायला आलाय. आता मी थोडंसं साईडनी त्याच्यात तेल सोडत आहे. तेल सोडल्यामुळं काय होतं की dosa खूप क्रिस्पी आणि छान बनतो. तर
चला तर मग चांगले चांगले छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्लीज कॉमेंट्स करायला विसरू नका, कारण की तुमच्या कॉमेंट्समधून आम्हाला खूप छान वाटतं तुमचे कॉमेंट्स वाचून आणि आम्हाला थोडंसं मोटिवेट झाल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं प्लीज कॉमेंट्स करायलासुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका. चला आता भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.